साहेबांना भेटत आहे ना.
भेटून ग्रँडच नाही तर काय भेटून काय?
आजू सर.
जे दोन्ही डिपार्टमेंट
सगळ्या झालेले आहे साहेब.
बघतो आजचे दिवस. नमस्कार.
काय नाही, आपले ना काही अर्ज प्रलंबित होते, तक्रार अर्ज घोटाळ्याचे. ढवळे साहेबांनी काय घेतलं, पैसे घेऊन घेतले आणि निघून गेले. फक्त देवरे साहेबांनी क्लिअर केले, त्यांनी त्यांचं काम एकदम. आता त्याच्यात ढवळे साहेबांनी आहे ना, ज्यावेळेस आम्ही निवडून आलो त्यावेळेस यांची DSC प्रशासकची बंद करायला पाहिली होती. सरपंच ते प्रशासकचा काळ एक महिना सरपंच, त्या काळात त्यांनी 7 ते 8 लाख रुपये काढले. मी तो अर्ज दिले. माझं मग विनंती का त्याच्यावर कारवाई करा. आता मी त्यांनी त्यांचं काम नाही, पहिले माझं इच्छा आहे त्यांना सस्पेंड करायचे, आता बाकीचे सोडून देतो मी. आता उद्या सोमवारी ZPला जाणार त्याच्याकडे. मग ते ढवळे साहेबांचं ना, त्यांनी त्यांचे कामं क्लिअर नाही. त्यांना काय म्हटलं, 35 वयापेक्षा जास्त माणूस ग्रामपंचायतमध्ये भरती होत नाही, त्यांनी तो भरती करेल. त्याच्यानंतर 2022 नंतर ZP COची परवानगी लागते. पहिले दळवी साहेबांनी शहरीबुकात नोंद करेले, आकृतीबंधाच्या वरील कर्मचारी काढण्यात यावे, तरी यांनी काढले नाही. आणि गिरणानगर ग्रामपंचायतीमध्ये बरेच पैसे असे काढले का त्याचा हिशोबच नाही, ते माणसं अस्तित्वातच नाही. त्या तक्रार यांनी दाबल्या. मग आता मग माझी विनंती आहे का फक्त ढवळे साहेबांचंच प्रकरण ते अर्ज दिलेला आहे, तेवढं काढा द्या, चौकशी लावून घ्या अहवाल. आता तेच उपोषणाला नाशिकला परवानगीला आहे ना, 8 दिवस लागत आहे. मग आता सोमवारी जायचा विचार चालू आहे, ZP समोरच बसवतो.
थोडंसं नवीन माणूस येईपर्यंत सुट्टा
काही नाही हो, घ्या तुम्ही चारचे आहे तुम्ही साहेब तुम्हाला.
नाही नाही, थोडी.
आणि चौकशीला आहे ना यांच्याकडे देऊन टाका ना कोणाकडे तरी. आता हाय चार्ज ना, देऊन टाकायचं का हो?
देवरे साहेब देवरे साहेब देऊ का?
हा, देवरे साहेबांकडे द्या, कारण तपाला दिलेले आहे सगळे अर्ज. आत्ता नाही तवाच दिले होते मी आलो ना. आणि जनता दरबारचा नियम असा, एक महिन्यात त्यांची तक्रार निकाली निघलीच पाहिजे. आणि दळवी साहेबांनी ढवळ्यांकडे दिले, त्यांनी केलेच नाही, काहीच नाही केलं. फक्त देवरे साहेबांनी त्यांचे अहवाल बिवाल एकदम परफेक्ट. त्यांनी त्याच्यात हे ते बाबुळवाडीचा आहे ना, 45 वर्षी माणूस भरती केला होता ना, त्याला काढायचा अहवाल दिला.
हां. हां.
ग्रामपंचायत अधिनियममध्ये चालत नाही. मग तसं मग ढवळ्यांनी घेतले पैसे घेऊन आणि कार्यक्रम करून टाकला.
काय करावं त्या ढवळेला? ढवळेचं कामच अवघड आहे.
अहो ते नाही, त्यांचे लय घोटाळे दाबले मी मागं. आता त्यांचे कान जर सांगायचे म्हटले तर लय डेंजर आहे.
लय दिवसांनी गाठच नाही एवढं काय कसं कधी?
मी सेंट्रलला होतो ना. मग हिमगौरी आहे नाही, खोटा गुन्हा दाखल करेल होता ॲट्रॉसिटीचा, ढवळेन त्यांनी सांगितलं होतं. आणि मग त्याच्यात काय झालं, त्याला नॉन अवेलेबल 7 ते 8 दिवसात सुटायला पाहिलं होतं.
मग किती दिवस नाही असं ते? हां.
पण केस असा नांदगावचा माझा वकील होता ना, तो मॅनेज होऊन गेला. मग मालेगावचा वकील लावला आणि मग सुटलो मी.
अहो, आम्हाला माहिती नाही ना सुनील भाऊ काय ते नाही असं असा प्रश्न होता.
मग त्याच्यामुळे तर मग यांनी काय केलं, यांच्या घोटाळ्यात होते ना, त्याच्यामुळे मला मध्ये टाकलं, त्याच्यामुळे गंमत झाली ती. आणि त्याच्यात 39चा अहवाल बी झेडपीकडं आपलं विभागीय आयुक्ताकडे गेला.
ते मला तर 2 महिने नाही हे होत ना. माझा मित्र होता ॲट्रॉसिटीच्या ह्याच्यात, तर 2 महिने बेल नाही होत लगेच.
हां, नॉन बेलेबल आहे ना ते. आता मोदींनी थोडं स्ट्रिक्ट केलं, त्याच्यामुळे परत टाईम लागला.
हां हां. 2 एक महिने झाला का मध्ये?
एक कमीत कमी एक 14 दिवस कमीत कमी राहता आणि अटकपूर्व जर ठेवला ना होतो, असं काही नाही. तो माझ्याकडे जे पुरावे होते ना ते यांनी मांडलेच नाही ना.
हां
इडून अहवाल होता मरेल माणसाच्या नावावर हिमगौरी आयरनी पैसे काढेल, ते सादर नाही केले.
हां हां
त्याच्यात 45 वर्षाचा माणूस, तिच्याकडे माहिती अधिकारी ग्रामपंचायतमध्ये CCTV footage, पोलिसांना 1.5 लाख रुपये दिले होते ते CCTV फुटेजने पाहुणे म्हणून.
साहेब येऊ का?
हां
जर ग्रामपंचायतमध्ये भांडण झालं तर CCTV footage राहील ना, मग ते नाही घेतलं पोलिसांनी.
हां, बरोबर.
मग सगळं मॅनेज करून झालं होतं ते.
हम्म, हम्म. कोणाच्या बाळा?
बाकी काय मग?
बाकी काही नाही, शांती, शेतीचेच कामं चालू. इलेक्शन आलं त्याच्यात आणखी.
सरजी नमस्ते. काय करा, हे त्यांना झालेले आधीच रोहित इकडे. हे आत्ताच 24 24 25 24 24 25. हां हां, नाही या वर्षाचा पाठवला आहे, त्याच्यात जरा स्पर्धा आहे आणि ते मागा नाही तुम्हाला बोललो ते. हां, तर मग ते एका गुण घेतले, दुसऱ्याला हा, तिसऱ्याला हा, असं थोडंसं चालू आहे यांचं जरा वादावादी. मला आमदार कार्यालयाकडून फोन येत राहता, म्हटलं मग मी विचारून बघेल, मग सांगतो म्हटलं तुम्हाला. हां, तेवढं बघा ना प्लीज माझ्यासाठी. हो हो हो, चालेल, thank you sir. हं, हं, हं. ते हां, 23-24 असेल सर. हां, तेवढं बघा प्लीज. हां. हो हो, चालेल.
बाकी काय?
बाकी काही नाही, तेच माझी तर विनंती, फक्त ढवळे साहेबांचं काढा, बाकीचे सोडून द्या. लागलंच तर तुम्हाला वाटत असेल ना आपण स्टॉप होऊन जाऊ, पण आता मेन ढवळे साहेबांनी केलं ना, ते ढवळे साहेबांचंच काढा.
हं.
त्यांना वसुली उद्याच 6-7 लाख रुपये.
तुम्ही अर्ज दिलाय का?
अर्ज दिलेला ना यापूर्वी.
तेवढं गरीब माणूस आहे तरी पण आता.
त्यांना फोन लावून विचारायला लागलं तर त्यांनी काय केलं आणि देवरे साहेबांनी एकदम परफेक्ट अहवाल केलेले.
हां.
कुठंच नाही ग्रामपंचायत अधिनियमाचे.
नाही, देवरे देवरे बिचारा गरीब आहे, तो काय कोणाचा.
नाही, गरीब नाही, त्यांच्या कामाची पद्धत आहे ना जी रिअल आहे तेच.
चांगले चांगले.
तसं ढवळे साहेबांचं नाही. त्यांनी एकही अर्ज निकाली काढला नाही.
नाही, यांनी नाही ठेवले. देवरांचे पेंडिंग नाही.
पेंडिंग एक बी नाही. सर येऊ का मग? करा तेवढं.
चहा बी घ्यायचा?
हां.
चहा घ्यायचा का?
चहा नाही, पाणी घेईल फक्त, चहा नाही पित ना मी.
नाही का?
नाही.
थोडं सांभाळून घेता आमच्या कर्मचाऱ्यांना काय एक स्टाफ आहे ना, स्टाफ कमी आहे आपल्याकडे.
सगळ्यांना सांभाळून घेईल फक्त आता.
म्हणजे माझी विनंती अशी राहील की बाबा स्टाफ कमी आहे आणि तुम्ही जाणीवपूर्वक कोणाला त्रास देत नाही, ही खात्री आहे मला.
हां. हां. नाही.
का एखादा म्हणला ना बाबा चुकलं माझं, का तुम्ही सोडून द्या.
मी सोडून देतो. पण आता कसं हटकून माझ्या मागे जे लटकेले ना त्यांना काय म्हणतो, तुम्ही तेवढंच करा.
एवढं फक्त. अरे संजूला बोलवलं असतं बस.
नाही तर ढवळे साहेबांना म्हणा, तुम्ही जे जुने येईल ना त्याचे अहवाल करून एक दिवस देऊन निघून जा म्हणा तुमचं तुमचं. नाही तर मग तो सुनील बसला तर ते मला करावं लागेल म्हणा. त्यांना फक्त सांगून द्या.
बरं बरं करतो.
कारण त्यांनी एक दोन बी अहवाल केले असते तर लगेच विषय संपून गेला असता आणि त्यांनी एकही केला नाही.
चालेल बरं.
चालेल, ठीक आहे. Thank you sir, येतो मी.
हो.
काय नाही, आलो साहेबांना भेटलो.
बरं.